सह्याद्रीच्या कुशीत नटलेले अकोले तालुक्यातील अतिदुर्गम, पावसाळ्यात दुथडी भरून वाहणाऱ्या डोंगरदऱ्यात निद्राधीन झालेल्या निमरळ गावचे सुपुत्र माणिकराव डावरे यांचा जन्म 20 जून 1975 साली झाला. विद्येचे गर्भसंस्कार करत परिश्रमाचे बाळकडू पाजणाऱ्या माता सत्यभामा आणि पिता बालचंद यांच्या कुशीत माणिक रत्नाला आकार मिळू लागला. पेशाने प्राथमिक शिक्षक असलेल्या या दाम्पत्याने जी कर्तव्यबुद्धी आपल्या कामात दाखवली, तीच आपल्या पाल्यांच्या संगोपनातही दाखवली. त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजी आजोबांकडे म्हणजेच रुंभोडी, तालुका अकोले या गावी पुढील शिक्षणासाठी ठेवण्यात आले. आजोबा दत्तात्रय मालुंजकर यांच्या मायेच्या पंखाखाली वाढत असतानाच चिरंजीव माणिक यांचे लहानपणापासूनच श्रमप्रतिष्ठा या मूल्यांची जोपासना झाली. मग पेरणी, नांगरणी, बैलांचे संगोपन इत्यादींची आवड निर्माण झाली. इयत्ता सातवीपर्यंतचे शिक्षण प्रवरा विद्यालय इंदोरीमधून घेतले. लहानपणापासूनच धार्मिक वातावरणात वाढलेल्या माणिकवर महानुभाव पंथाचे अहिंसा परमोधर्म असे संस्कार रुजले होते. त्यांचे गुरुवर्य कैलासवासी परमपूज्य महंत मुरलीधर शास्त्री आराध्ये, वडाळा महादेव, श्रीरामपूर यांनी त्यांच्या उज्ज्वल भविष्यवाणी केली होती. गुरुवर्यांचा मान ठेवून आईवडिलांनी आपल्या मायेला मुरड घालीत त्यांना दहावीपर्यंतच्या शिक्षणासाठी प्रवरानगर येथे पाठवले. आयुष्यात काहीतरी करायचेच या हेतूने आठवी ते दहावीपर्यंतच्या शिक्षणात टेक्निकल विषयाची निवड केली. कदाचित पुढील स्वप्नांना आकार देण्यासाठी हा विषय नियतीने माणिकला दिलेली एक भेट होती. टेक्निकल विषयाचे गुण धरून 70% मार्क्स मिळवलेल्या माणिकचे इंजिनियर होण्याचे स्वप्न आई वडिलांनी पूर्ण करण्यासाठी पुढील पाऊल उचलले. शासकीय तंत्रनिकेतनचे अनेक अर्ज भरले. परिणामी डिप्लोमा इन सिव्हिल प्रथम वर्षासाठी मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथे नंबर लागला. परंतु मेकॅनिकल शाखेतील विशेष आवड असलेल्या माणिकला प्रथम वर्ष सिव्हिलमधून द्वितीय वर्ष मेकॅनिकलला प्रवेश मिळाला. डिप्लोमाचे शिक्षण घेत असताना त्यांनी दाखवलेली चुणूक त्यांना प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होण्यास लाभदायक ठरली. सदर डिप्लोमा पूर्ण करण्यासाठी त्यांना मालवण, मिरज, औरंगाबाद या तीन ठिकाणी नियमांना फाटा देत आईवडिलांचे स्वप्न साकार करावे लागले. पुणेजवळील कोरेगाव भीमा येथे कायनेटिक इंजिनिअरिंग कंपनीत अवघ्या 1500 रुपयावर नोकरी मिळवून आपल्या कौशल्याच्या जोरावर CNC operator म्हणून अनुभव घेत फोर्ब्स मार्शल या कंपनीमध्ये CNC programmer म्हणून काम केले. प्रामाणिकपणा, जिज्ञासुवृत्ती आणि ध्येयपिपासू माणिक यांनी पुढे व्हर्गो engineering private limited company shift supervisor म्हणून काम केले. आयुष्यात भरपूर काही शिकण्यासारखं आहे हे लक्षात घेऊनच त्यांनी ही कंपनी सोडून फिलिट गार्ड फिल्टर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत प्रोसेस इंजिनियर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. तेथे काम करत असताना त्यांना पुरवठा करणाऱ्या कंपनीपैकी एअरफ्लो कंपनीचे मॅनेजिंग पार्टनर म्हणून काम करण्याची त्यांना संधी त्यांच्या कर्तृत्वाने मिळाली. ही गरुड झेप घेत असतानाच त्याच कंपनीत अल्पावधीतच जनरल मॅनेजर पर्यंतचा प्रवास त्यांनी केला. या अनुभवाचा फायदा घेत वीणा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, चाकण येथे जनरल मॅनेजर या पदावर नोकरी करत त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवली. तेथे काम करत असताना त्यांना विविध परदेश दौऱ्याची संधी मिळाली. आपल्यासारख्या एका ग्रामीण भागातून आलेला मुलगा एवढी मजल संधी मिळाल्यावर मारू शकतो, तर आपल्यासारखे अनेक तरुण गावाकडे आहेत, त्या मुलांना प्राधान्य देऊन पुण्यासारख्या औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार मिळवून दिला आणि आपले सामाजिक कर्तव्य पार पडले. अगदी वेल्डर, फिटर असलेल्या मुलांना विकसित करून त्यांना मॅनेजर पदापर्यंत पोहोचण्याची संधी दिली. अकोलेसारख्या ठिकाणी कायम विना अनुदानित तत्वावर चालू असलेल्या ITIमध्ये ॲडव्हान्स प्रशिक्षणाची सुविधा व्हावी म्हणून MIG welding machine देणगी स्वरूपात दिले. औद्योगिक सहलीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकासाठी मटेरियल पुरवले. विविध पदावर काम करत असताना स्वतः उद्योजक होण्याचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने विचार सुरू झाला. त्यासाठी सदाशिव पंडित, श्री निरंजन किर्लोस्कर, श्री अनिल खांडेकर, श्री आनंद कुलकर्णी, श्री प्रमोद आठवले, श्री भाऊसाहेब जंजिरे, श्री संजय भोर, श्री प्रमोद हेकरे, श्री अभिजित डोणगावकर, श्री यशवंत महाकाळ यांच्याकडून मार्गदर्शन आणि प्रेरणा घेऊन 1 ऑगस्ट 2010 रोजी प्रो फाईव्ह इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या नावाची स्वतःची कंपनी सुरू करून भागीदार दीपक तारगे या मित्रासमवेत उद्योग व्यवसायात पाय रोवण्यास सुरुवात केली. अवघ्या 1.75 कोटीच्या उलाढालीने सुरुवात झालेली या उद्योगाची भरारी 7 वर्षात 30 कोटींपर्यंत पोहोचली आहे. सध्या कंपनीमध्ये 150हून अधिक लोक कामगार म्हणून काम करत आहेत, तर सुमारे 35 स्टाफ काम पाहत आहे. माणिकरावांच्या ध्येय धोरणामध्ये वेगळेपण होतं, म्हणूनच त्यांनी कंपनीच्या नावातच ते सिद्ध केलं. प्रोफाईव्ह अर्थात जी कंपनी प्रोफाईव्हने चालते, म्हणजेच यशस्वी उद्योगासाठी प्रोफाईव्ह आवश्यक असतात, जसे उत्पादन प्रक्रिया, प्रकल्प, व्यावसायिकता, नफा. यावरील या 5 प्रोफसाठी कंपनी अशा प्रकारे प्रयत्नशील असते. ग्राहकांना मूल्यवर्धित उत्पादन देऊन विकास धोरणांची अंमलबजावणी करणे योग्य तेवढेच पाठबळ वापरून खर्चावर नियंत्रण आणणे आणि विचारपूर्वक गुंतवणूक करून नफा निर्मितीला सर्वोत्तमता साधण्यासाठी प्रयत्न करणे.
तरुण, तडफदार, ऊर्जावान आणि ध्येयपिपासू वृत्तीचे अधिकारी आणि कर्मचारी वर्गामध्ये नेतृत्व, प्रतिनिधित्व, आव्हान पेलण्याची क्षमता, समस्या निराकरण, शिस्तीचे पालन, परिणामकारक सुसंवाद घडवून कंपनी त्यांना ध्येयप्राप्तीसाठी कटिबद्ध करते. कंपनी प्रशिक्षण आणि विकासावर जास्त लक्ष देते. त्यासाठी कर्मचाऱ्यांना सातत्यानं ट्रेनिंग देते. अशा बेस्ट प्रॅक्टिसेसचा ग्राहकाला चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि कंपनीची वाढ आणि विकास होण्याच्या दृष्टीने अवलंब केला जातो. त्यामुळे कंपनीची प्रतिमा ग्राहक आणि मार्केटमध्ये तिचं वैशिष्ट्यपूर्ण वेगळेपण सिद्ध करते. म्हणूनच पुढील 3 वर्षातच कंपनीचा 100 कोटींचा टर्न ओव्हर करण्याचा मानस आहे. तसेच स्वतःचं उत्पादन निर्माण करण्याचा मानस आहे. तसेच व्यवसायाच्या माध्यमातून सामाजिक आणि राष्ट्रीय उभारणीसाठी हातभार लावण्याचा मानस आहे. आज प्रोपाईव्ह जगातील नावाजलेल्या कंपन्यांसोबत काम करते, त्यांना माल पुरवते, जसे Sandvik, Forbes, Marshall, Asia Suzlon, NG Cummins India, ABP Kirloskar oil engine, Atlas Copco तसेच अमेरिकेसारख्या देशांमध्ये कंपनीचा माल निर्यात केला जातो. कंपनी नेहमी संघटन आणि संघकार्य या शक्तीवर ठाम विश्वास ठेवून कार्यरत असते. कंपनीच्या विकासामध्ये पैसा उभारणीसाठी पंजाब नॅशनल बँकेचे विशेष सहकार्य लाभत आहे. हे करत असताना सामाजिक कार्याची जाण विशेषत्वाने पाळली जाते. प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देणे, विविध शाळा महाविद्यालयांना मदत देणे, गरजू संस्था, अंध अपंग विद्यालये, शहीद जवान यांच्या परिवारासाठी मदत देणे, धार्मिक कार्यासाठी योगदान देणे इत्यादीची जाण ठेवली जाते. वरील सामाजिक, शैक्षणिक, विशेष करून औद्योगिक जगतातील विशेष कामगिरी आणि योगदानाबद्दल आदरणीय माणिकरावांना सध्याचे ऊर्जामंत्री माननीय आमदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते उद्योग जगतातील विशेष कामगिरीसाठी पुणे येथे सन्मान करण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाच्या वतीनं उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अशा सामान्य कुटुंबातील सामान्य प्राथमिक शिक्षक दाम्पत्याचा मुलगा अशी गरुड झेप घेऊ शकतो हे आजच्या पिढीस दीपस्तंभासारखे आहे. अशा या माणिकरावांच्या पाठीशी सदैव त्यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्रपरिवार यांच्या सदिच्छा आणि संत महात्म्यांच्या कृपाशीर्वाद पाठीशी आहे. आजची पिढी म्हणजे भावी भारताचा आधारस्तंभ. यांनी नक्कीच माणिकरावांच्या मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करावा. जसे तरुण पिढीने व्यवसायासाठी साहसी पावले उचलली पाहिजेत. सफल व्यवसाय आणि व्यावसायिकांसाठी प्रबळ इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास हवा. त्याबरोबरच व्यवसायाची आवड, आवश्यकतेनुसार ज्ञान, कौशल्य, अनुभव हवा. व्यवसाय वृद्धीसाठी कॅश फ्लो म्हणजेच रोख प्रवाह याचे व्यवस्थापन करता आले पाहिजे. व्यवसायासाठी फक्त पैसेच हवे असतात हा गैरसमज मनात न ठेवता तरुणांनी ध्येयपिपासू वृत्ती, आवश्यक ते ज्ञान, अनुभव, कौशल्याने युक्त असायला हवे. व्यवसायासाठी पैशाची उभारणी करता येऊ शकते. युवा पिढीने शिक्षण घेत असताना पुस्तकी ज्ञानासोबत काळाची गरज ओळखून विविध विषयांमध्ये पारंगत असायला हवे. युवा पिढीने नवीन शिकण्यासाठी तत्पर राहायला हवे. नवीन छंद, भाषा आत्मसात करायला हव्यात. उत्तम नियोजन करायला हवे. प्रेरणा देणाऱ्यांच्या सहवासात राहायला हवे. नकारात्मकतेला झुगारून सकारात्मकता स्वीकारायला हवी. युवकांनी चारित्र्यवान, धैर्यवान, नेतृत्व गुणांनी युक्त असायला हवे. अशा या उद्योगरत्न असलेल्या माणिकराव डावरे यांना भावी आयुष्यासाठी आणि वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Gavkari news bureau chief report, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.